हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भारतामध्ये गणेश उत्सवाची सुरुवात मोठ्या धूमधडाक्यात झाली आहे आणि हा उत्सव अनंत चतुर्दशीपर्यंत चालणार आहे. तर अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या घरात एक विशेष उपाय करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या दिवशी गणेश उत्सवाची सांगता होते, जेव्हा गणपती बाप्पांना निरोप दिला जातो. बाप्पाला पवित्र नदीत विसर्जित केल्यावर हा उत्सव संपत असतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरात गणपती बाप्पांची स्थापना केली जाते आणि काही जण 1.5 दिवस, काही जण 5, 7 किंवा 11 दिवसांसाठी गणपती बाप्पांना घरामध्ये ठेवत असतात आणि त्यांच्या पूजनाचा विधी करत असतात. अनंत चतुर्दशीला बाप्पाला विधिवत निरोप दिला जातो आणि यावर्षी अनंत चतुर्दशी ही 6 सप्टेंबरला रोजी पहाटे 3 वाजून 14 मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि 7 सप्टेंबरला मध्यरात्री 1 वाजून 41 मिनिटांनी हे पूजन संपणार आहे. तर 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी ही साजरी केली जाईल आणि या काळात एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करणं आवश्यक आहे. तर ही एक प्रकारची प्रक्रिया आहे आणि ही कशी करावी, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे आपलं सर्व कर्ज मिटेल, शत्रू हरतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. मग ती धनप्राप्तीबद्दलची असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दलची असेल, कर्जमुक्ती असो किंवा इतर कोणत्याही प्रकारची इच्छा असो. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार. गणेश विसर्जनाच्या दिवशी काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. बाप्पाला निरोप देण्यापूर्वी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. नंतर देवपूजा करताना बाप्पाला हार, फुलं, दुर्वा, तुपाचा दिवा, धूप अर्पण करा. पूजा पूर्ण झाल्यानंतर उत्तर पूजा करून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात बाप्पांचं विसर्जन करा. सुपारीचा उपाय हा अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत प्रभावी आहे. तर तुमच्या घरात अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करायला शक्य आहे. गणेशाशी संबंधित असलेल्या सुपारीला पूजेत एक विशेष महत्त्व आहे. सुपारीचे उपाय केल्यामुळे धनलाभ, सुख समृद्धी वाढते आणि व्यावसायिक तसेच करिअरमधल्या अडचणी दूर होण्यास मदत होते. सुपारीला शुक्र ग्रहाची सकारात्मक ऊर्जा जोडलेली आहे आणि त्यामुळे प्रेम, समृद्धी आणि सामाजिक संबंध यामुळे सुधारतात. हिंदू धर्मात सुपारीला गणेशाचं रूप मानलं जातं आणि म्हणूनच तिचा पूजेतील वापर हा केला जातो. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या पूजेतही सुपारीची महत्त्वाची भूमिका असते. कोणतेही धार्मिक कार्य, यज्ञ किंवा हवन सुरू करण्यापूर्वी सुपारी आणि पानांचा वापर केला जातो.
लक्ष्मी पूजेतील सुपारी अर्पण करून तिजोरीमध्ये ठेवली जाते, त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि धनलाभ होत असतो. सुपारी चघळल्याने शुक्र ग्रहाची ऊर्जा वाढते, ज्यामुळे प्रेम, विलासिता आणि संपत्तीमध्ये वाढ होते. यासोबतच नातेसंबंधही आपले सुधारतात आणि पूजेमध्ये सुपारीसह गुलकंद आणि बडीशेप अर्पण केल्याने व्यक्तीच्या मनोकामना, इच्छा पूर्ण होतात आणि महादेवांची कृपा आपल्याला प्राप्त होते. सुपारीचे साधे उपाय केल्याने नोकरी, व्यवसाय आणि करिअरमधली प्रगती साधता येते आणि येणाऱ्या समस्या दूर होतात. सुपारीला एक शुद्ध आणि पवित्र पदार्थ मानलं जाते, जी दैवी शक्तीशी संबंध जोडते. तर हे निष्ठेचे आणि मजबूत बंधनाचे प्रतीक आहे. त्यामुळे सुपारीचे प्रभावी उपाय आपल्याला उद्योगधंद्यातील अडचणी दूर करण्यासाठी मदत करतात. हिंदू धर्मात सुपारीचे असलेले महत्त्व अत्यंत प्रभावी आहे आणि त्यामुळे जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता नक्कीच होईल. कधी कधी असं होतं की आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्याचं योग्य फळ आपल्याला मिळत नाही. घरात आलेला पैसा टिकत नाही आणि घरातील प्रगती थांबलेली असते. एखाद्या छोटा व्यापार किंवा दुकानाच्या बाबतीतही आपण जोमाने प्रयत्न करत असतो तरी तो व्यवस्थित चालत नाही. घरात लक्ष्मीची कृपा दिसत नाही. सतत भांडणं, वादविवाद आणि कटकटीची स्थिती असते. याशिवाय आपल्याला शारीरिक किंवा मानसिक अशा विविध इच्छाही असतात आणि आपण त्या पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो, पण तरीही त्या इच्छांमध्ये अडचणी येतात आणि काही लोकांच्या जळावू प्रवृत्तीमुळे आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. कधी कधी नजरबाधा किंवा दोषांचं एक व्रत आपल्या जीवनावर पडलेलं असतं आणि आपल्या मनातील इच्छा, त्यातले धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती किंवा कर्जमुक्ती या सर्व समस्यांसाठी, त्याचबरोबर शत्रूंच्या वाढत्या समस्यांसाठी एक साधा सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्यामुळे नक्कीच तुम्हाला चांगले आणि सकारात्मक परिणाम हे बघायला मिळतील. आता हा उपाय कसा करायचा हे आपण आता पाहूयात. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर या उपायाला सुरुवात करण्यापूर्वी ज्या दिवशी तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ तुम्हाला करायची आहे. आंघोळ करताना पाण्यात थोडीशी हळद टाका आणि त्यानंतर रोजच्या देवघरातली तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप आणि अगरबत्ती लावा. सकाळचा मंगलमय वातावरण मध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी वेळ मिळाला नाही तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस सुद्धा हा उपाय करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला एक नवीन सुपारी घ्यायची आहे. यासाठी तुम्ही पूजेतील सुपारी वापरण्याऐवजी एक ताजी नवी कोरी सुपारी तुम्हाला खरेदी करून आणायची आहे, कारण घरातील पूजेतील सुपारी कधी वापरली गेली आहे हे आपल्याला कळत नाही. त्यानंतर देवघराच्या समोर एक आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि समोर एक तामण घ्यायचं आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा आणि त्या तामणामध्ये तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. आता गणपती अथर्व शिष्याचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर त्या सुपारीवर पाण्याने अभिषेक करायचा आहे.
पाण्याने अभिषेक केल्यानंतर तुम्हाला अथर्वशीर्ष तुमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला ते पाणी जे आहे तर ते एखाद्या झाडाला टाकायचं आहे. सुपारी स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि एक लाल रंगाचा कपडा घ्या. त्या कपड्यावर अखंड अक्षदा ठेवा. लाल आणि पिवळ्या रंगाच्या अक्षदांसोबत त्यावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. आता अक्षदा घेताना तुम्हाला पांढऱ्या घ्यायच्या नाहीत, तर त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे त्या अक्षदांवरती आणि तुम्हाला लाल पिवळ्या रंगाच्या अक्षदा बनवायच्या आहेत. आणि या अक्षदा म्हणजेच हळदी कुंकू, फूल, अक्षदा या तुम्हाला या सुपारीला अर्पण करायचं आहेत आणि त्याच्यानंतर त्या सुपारीला एक पोटलीमध्ये तुम्हाला बांधून घ्यायचं आहे आणि या पोटलीसह तुम्ही तुमच्या इच्छांबद्दल प्रार्थना करायची आहे. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरीच्या संबंधित इच्छांची पूर्तता किंवा घरातील सुखसमृद्धी यासारख्या इच्छांची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रू शमन होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर सुपारी घेऊन तुम्हाला जिथे पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी किंवा आजूबाजूला सुपारी ठेवून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि त्यांना प्रार्थना करून सांगायचं आहे की माझ्या जीवनातील सर्व अडचणी, दोष, दुःख दूर करा आणि तुमची कृपा सदैव माझ्यावरती राहू द्या. तर हा उपाय तुम्ही रविवार सोडून कोणत्याही दिवशी करू शकता. या उपायाचा परिणाम नक्कीच सकारात्मक तुम्हाला होताना दिसून येईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.